हे मी तुम्हाला आता दाखवते पेहलगाममधलं मिनी स्वित्झर्लंड आहे, ज्या ठिकाणी कालच दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि ही अतिशय निंदनीय अशी घटना आहे. हे जे ठिकाण आहे हे त्यांनी का निवडलं, कारण हे ठिकाण आहे हे डोंगरावर आहे, उंचावर असं प्लेन ठिकाण आहे, त्यामुळे इथे जायला जवळजवळ एक दीड तास लागतो आणि इथे जायला त्याने किंवा पायी आपण जाऊ शकतो, कारण बाकीच्या ठिकाणी कसं प्लेन रस्त्यावर असल्याने बाकीचे सर्व ठिकाणं म्हणजे बॉटनिकल गार्डन किंवा बेताब व्हॅली हे सगळं म्हणजे रस्त्याला टच, तिथे गाड्या जाऊ शकतात. अशा ठिकाणी त्यांनी हल्ला केलेला नाही आहे. ह्या ठिकाणी घोड्यानेच वरती जावं लागतं किंवा आपण पायी जाऊ शकतो आणि हे घोड्याने म्हणजे बऱ्यापैकी लांब आहे, जो जो सात आठ किलोमीटर तरी अंदाजे आहे. पण ही व्हॅली त्यांनी का निवडली, कारण हा अतिशय प्लेन असा रस्ता आहे वरती गेल्यावर आणि त्यांनी चारी साईडने जर हल्ला केला तर सगळे मध्ये जे असणार ते पर्यटक असणार आणि हे मध्ये त्यांना इझी एकदम पडणार की हे पर्यटक कुठेही लपू किंवा धावू शकणार नाही. हे बघा, पूर्ण प्लेन असा रस्ता आहे हा वरचा आणि एकदम लांब लांब असे ते झाडं आहे की तिथे पळायला पळूस तोपर्यंत ते नक्कीच गोळीबार करू शकतात. आणि इथे वरती गेलं ना तर पोलीस नाहीच येऊ शकत पटकन, इझिली असे पटकन पोलीस जो जो तासभर तरी ते वरती नाही येऊ शकणार, एवढ्या वरती हे आहे.